मित्रांनो, TURNING POINTS या डे टू डे या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आहे 31 ऑगस्ट. या दिवसाचे करंट अफेअर्स पाहू. दिघी बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते रायगड जिल्ह्यात आहे. चर्चेत काय आहे? कारण तर स्मार्ट शहर म्हणून या दिघी बंदराचं देशातील 12 शहरामध्ये नाव करण्यात आलेलं आहे, म्हणून हे चर्चेत आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी देशातील सर्वात खोलीचे बंदर कोणते? वाढवण बंदर जे पालघर जिल्ह्यात आहे आणि ह्याचं भूमिपूजन किंवा उद्घाटन जे आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, वाढवण बंदराचे भूमिपूजन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. अवनी लेखरा, तर पॅरिस ऑलिम्पिक संदर्भात पॅराऑलिम्पिक, हां हो का, ऑलिम्पिक नंतर पॅराऑलिम्पिक स्पर्धा होतात. पॅराऑलिम्पिक ज्या स्पर्धा होतात त्या अपंग दिव्यांग व्यक्तींसाठी होत असतात. बरं, आता अवनी लेखरा ही नेमबाजी या खेळाशी निगडीत असून या जे काही पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धा चालू आहेत त्यामध्ये तिनं नेमबाजीमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. आता त्याच्याबद्दल बरेच प्रश्न तयार होतात, त्यामुळे आपण पॉईंट स्वरूपात या ठिकाणी घेतलेले आहेत. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत महिलांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात जो SH आहे सुवर्णपदक जिंकलेलं आहे. पॅराऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक राखणारी ती पहिली भारतीय खेळाडू आहे. बरं, टोकियो या ठिकाणी जी झाली स्पर्धा त्यात देखील अवनी लेखरा यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. मोना अगरवाल पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकलेलं आहे. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत महिलांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात SH कांस्य पदक जिंकलेलं आहे. अवनी लेखरा हिनं सुवर्ण जिंकलं आणि मोना अग्रवाल यांनी जी आहे ते हा कांस्य पदक जिंकलेला आहे. म्हणजे एकाच प्रकारात दोन पदक दोन भारतीय खेळाडूंनी जिंकलेले आहेत. एकाच स्पर्धा प्रकारात भारताला दुहेरी यश मिळालेलं आहे. मनीष नरवाल, आता हा खेळाडू आहे, पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात पुरुष गटात रौप्य पदक त्यांनी जिंकलेलं आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारताला हे तिसरे पदक त्यांनी जिंकून दिलेलं आहे. त्यानंतर प्रीतीपाल चर्चेत आहे. प्रीतीपाल ही अशी ॲथलीट आहे, तिनं पॅरालिम्पिक ट्रॅक स्पर्धेत प्रकारात भारताला आजवरचे पहिले पदक जिंकून दिलेलं आहे. 10 मीटर शर्यतीत TG वर्गीकरण जे आहे ते कांस्य पदक तिनं जिंकलेलं आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्स क्रीडा प्रकारातील हे भारताचे पहिले पदक आहे. The world after Gaza या पुस्तकाचे लेखक पंकज मिश्रा आहेत, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. सीइंग थिंग्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कार्तिक नायर हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या विधानसभेने स्त्रियांच्या लग्नाचे वय 18वरून 21 वर्षे करण्याचे विधेयक संमत केलेले आहे? ते राज्य आहे हिमाचल प्रदेश. राज्यातील सर्व धर्मांच्या मुलींचे विवाहाचे वय 21 वर्षे असेल हा कायदा जे आहे कोणत्या राज्याने केलेला आहे आत्ता सध्या चर्चेत? तर हिमाचल प्रदेश या राज्याने. कोणत्या रोजी संमती वयाचा कायदा लागू झाला? या कायद्याने मुलीचे लग्नाचे वय हे 10वरून 12 वर्षे झाले, तर 18 मार्च 1891 रोजी. पुरोगामी न्यायाधीश हरविलास शारदा यांच्या प्रयत्नामुळे 1929मध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा लागू झाला. तो कायदा जो आहे तो कोणत्या नावाने ओळखला जातो? आणि या कायद्यामुळे काय झालं? मुलीची लग्नाची वय जे आहे ते 14 वर्षे झालं आणि ह्याला शारदा कायदा नेहमी तुमच्या वाचण्यात येत आहे तो कायदा. बालविवाह प्रतिबंधक सुधारणा कायदा होऊन स्त्रियांच्या लग्नाचे वय 18 वर्षे करण्यासाठी 1978 साल उजाडले. या कायद्याने 18 वर्षाखालील वयाच्या मुलीशी शारीरिक संबंध हा कायद्याने बलात्कार मानला जातो. मित्रांनो, 1978 सालीच जे आहे ते विवाहाचं वय जे आहे ते 18 वर्ष झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, I have the streets हे पुस्तक कोणाचं आहे? क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन आणि सहलेखक जे आहे ते सिद्धार्थ मोंगा यांचा आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारे 31 ऑगस्टच्या करंट अफेअर्स आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.